विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आता CTETचे एक्झाम जवळ आलेले आहे आणि CTETचे काय झालेलं आहे की आपल्याला म्हणजे एक्झाम कुठे आहे किंवा हॉल तिकीट देखील आपल्याला म्हणजे प्री हॉल तिकीट हे मिळालेलं आहे. अजून हॉल तिकीट आलेलं नाही, पण आपल्याला समजते की आपली एक्झाम वगैरे कुठे आहे. तर ते पाहण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तर गुगल क्रोमवरती जायचं आहे. बघा, माझी इथं होम स्क्रीनवरती आहे मी. गुगल क्रोमवरती आपण क्लिक करायचं आहे. गुगल क्रोमवरती गेल्यावर आपण वरती CTETची जी वेबसाईट आहे ती आपण इथं CTETची जी वेबसाईट आहे ती लिहायची आहे. तर इथं बघा, वरती ctet.nic.in या वेबसाईटवरती आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे इथं सुरुवातीला सगळ्यात वरतीच वेबसाईट येते बघा ही. तर तिथं वरती आपण हे वेबसाईट टाकून घ्यायचं आहे. तर वरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपली वेबसाईट ही काय होते, CTETची जी वेबसाईट आहे ती ओपन होते. त्यानंतर आपण स्क्रोल करायचं आहे, खालती जायचं आहे आपल्याला. तर खाली गेल्यानंतर तुम्हाला स्वतः तुम्ही काढू शकताय घरात बसून. तर इथं स्क्रोल केल्यानंतर खाली दिलेलं आहे बघा की इथं खाली दिलेलं आहे CTET जुलै 2024. तर हे एक्झाम झालेले आहे, तर रिझल्ट पण हे बघा वरती त्याच्या view date and city for CTET December 2024. तर डिसेंबर 2024ची डेट आणि सिटी तुम्हाला इथं समजू शकते. तर त्याच्यावरती आपण काय करायला पाहिजे की त्या वेबसाईटवर त्याच्यावरती आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशी इंटरफेस होते. त्याच्यावरती बघा इथं ॲप्लिकेशन इथं वरती तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर इथं डायल करायचा आहे. डेट ऑफ बर्थ जे आहे तुम्ही इथं दिवस घालायचा आहे, इथं महिना आणि इथं वर्ष घालायचं आहे. नंतर सिक्युरिटी कोड, ही जी सिक्युरिटी आहे ती इथं तुम्ही क्लिक करायची आहे आणि इथं सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय होणार आहे की तुमचं ओपन होईल. जर तुम्हाला म्हणजे एक्झाम कधी आहे, 14 तारखेला आहे तुमची एक्झाम की 15 तारखेला आहे, हे तुमचं त्यानंतर ओपन होईल. कोणत्या राज्यामध्ये आलेलं आहे हे देखील ओपन होईल. तर काही जण म्हणत आहेत की एक्झाम 14 तारखेला आहे की 15 तारखेला आहे. तर काय झालेलं आहे की फॉर्म भरलेल्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळे काय झालेलं आहे की काही जणांची एक्झाम हे 14 तारखेला आहे, काही जणांच्या 15 तारखेला आहेत. मग पेपर आणि 1 आणि पेपर 2 हे देखील कसं असणार आहे की 14 तारखेला जर तुम्ही फॉर्म ज्यांचे लवकर भरलेले आहेत त्यांची एक्झाम कशी असणार 14 तारखेला, आणि ज्यांनी फॉर्म वेळाने भरलेले आहे त्यांचे 15 तारखेला गेले असेल. पूर्वी कशी असायची CTETची एक्झाम ही 7-7 दिवस चालायची, बरोबर. मग मागच्या कसे 1-2 वर्षामध्ये कशी झालेली आहे की एक्झाम एकाच दिवशी होती, कारण की तेव्हा फॉर्म म्हणजे भरणाऱ्यांची संख्या एवढी नव्हती, बरोबर. तर आता कशी झालेली आहे की फॉर्म जास्त प्रमाणात आलेले आहे, त्यामुळे काय झालेलं आहे की तिथे आपल्याला म्हणजे की 2 दिवसामध्ये ती एक्झाम कंडक्ट करून ठेवलेली आहे. मग 14 दिवसामध्ये असं नाही की पेपर 1 आहे, मग 14 दिवसामध्ये तुमचं पेपरचं जे डेली म्हणजे टायमिंग असते त्याच टायमिंगमध्ये सकाळच्या वेळी पेपर फर्स्टचं तुमचा होणार आहे आणि 14 तारखेला जर तुमची एक्झाम असेल तर पेपर फर्स्ट सकाळच्या टायमिंगला होणार आहे आणि पेपर सेकंड ही दुपारनंतर होणार आहे. अशाच प्रकारचे असणार आहे. त्याच प्रकारे 15 तारखेला देखील जी एक्झाम असणार आहे ती देखील काय होणार आहे की पेपर फर्स्ट हे 15 तारखेला सकाळच्या वेळी होणार पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड हे दुपारच्या ह्याला वेळी होणार आहे. मग त्यामुळे काही पण तुम्ही कन्फ्यूज होण्याची गरज नाही आहे की 14 तारखेला आहे आपला पेपर की 15 तारखेला आहे. त्यामुळे पेपर काय आहे, तुम्ही क्लिक केला ह्याच्यावरती, ह्या आता मी जसं सांगितलं त्याच्यावरती तुम्ही application number, date of birth आणि इंटर सिक्युरिटी पिन डायल करून सबमिट केला ना तुम्ही, तर तुमचं ज्या ठिकाणी पेपर आहे किंवा एक्झाम आहे ते तुम्हाला समजणार आहे. 14 तारखेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी 14 तारखेला जाऊन आधी काय करायचं आहे, आपण पोचायचं आहे ते. आणि 2 दिवसाच्या आधी तुम्हाला काय मिळणार आहे, हॉल म्हणजे हॉल तिकीट किंवा रिसिप्ट जे असेल ते तुम्हाला उपलब्ध होणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.